नेत्रसेवा हीच साईसेवा हा वसा घेऊन शिर्डीतील साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं प्रत्येक महिन्याला मोतीबिंदू आणि नेत्र तपासणी या मोफत शिबिराचे आयोजन केलं जात आहे. पिंपळवाडी रोडवरील अयोध्या हॉस्पिटलच्या प्रांगणात हा कॅम्प भरवला जातोय. यावेळी देखील लक्ष्मीबाई शिंदेंच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं मोफत I camp आणि आलेल्या रुग्णांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. सकाळपासून गोरगरीब आणि गरजू रुग्णांची मोठी गर्दी या ठिकाणी दिसून आली. चार कॅम्पमध्ये जवळपास अडीच हजार पेक्षा अधिक रुग्णांनी या कॅम्पचा लाभ घेतला असून साधारण तीनशे रुग्णांचे मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात आली. पनवेल येथील R Jhunjhunwala Shankara eye hospital आणि लक्ष्मी शिंदे ट्रस्टच्या वतीनं अगदी मोफत हा उपक्रम राबवला जात असून ही सेवा निरंतर सुरू राहणार असल्याचं ट्रस्टचे अध्यक्ष अरुण गायकवाड आणि संचालिका संगीता गायकवाड यांनी स्पष्ट केलं.
लक्ष्मीबाईंचं देहावसान दोन दोन जून एकोणीसशे त्रेसष्ट साली झालं. तर आज त्यांची एकसष्टावी पुण्यतिथी आहे आणि त्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही शंकराय हॉस्पिटल यांच्या सौजन्याने आणि आमचा ट्रस्ट श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट यांनी मिळून हा चौथा कॅम्प आयोजित केलेला आहे. मागच्या तीन कॅम्पमध्ये सुद्धा हजारो रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतलेला आहे आणि आजसुद्धा असंख्य रुग्ण सकाळ सकाळी नऊ वाजेपासून येत आहेत आणि ते याचा लाभ घेत आहेत. तरी भविष्यातसुद्धा हे कॅम्प चालू राहतील.
साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुनझुनवाला शंकराय हॉस्पिटलतर्फे शिर्डीमध्ये मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान विजन चौथा आज राबवत आहोत आणि शेकडो रुग्णांनी त्याचा फायदा घेतलेला आहे. तर आज जवळजवळ पाचशे रुग्णांची नाव नोंदणी झालेली आहे आणि आतापर्यंत जवळजवळ तीन तीनशे रुग्णांची मोफत शस्त्रक्रिया झालेली आहे. सगळ्या गोरगरिबांना ह्या श शिबिराचा फायदा होतो. त्याच्यामुळं मनाला एक समाधान वाटतं की आप आपल्या हातून एक चांगलं कार्य बाबा करून घेत आहेत.
साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट यांच्या वतीनं शस्त्रक्रिया आवश्यक असलेल्या रुग्णांना मुंबईतील R Jhunjhunwala Shankara eye care हॉस्पिटलमध्ये पाठवून त्यांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येते. मागील तीन कॅम्पमध्ये चांगला प्रतिसाद मिळाल्यानंतर आता ट्रस्टच्या वतीनं हा उपक्रम कायम सुरू ठेवण्याचा मानस व्यक्त केला जातोय. देशभरातून आलेल्या दानातून लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीनं हा गरजूंना उपयोगी उपक्रम राबवत मोतीबिंदू मुक्त साईनगरी हा संकल्प घेतलाय. ब्युरो रिपोर्ट, S P चोवीस तास, शिर्डी.